नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या छानशा सुंदरशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण ब्लाऊजला ही अशी lace जी असते ती ब्लाऊजच्या बाहीला कशी लावायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. कधी कधी काय होतं, ही lace जी असते ती छोटीशीच असते आणि ती दोन बाह्यांना पुरत नाही. तर ही lace आपण दोन बाह्यांसाठी कशी लावणार ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी अशा प्रकारे आपल्याला बाही ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी बाही आहे ती एकाच बाजूची होऊ नये. एक डावी आणि एक उजवी बरोबर अशा दोन हाताच्या दोन बाही आपल्याला पाहिजे आहेत. आपण रेग्युलर पद्धतीने जशी बाहीला टिप मारतो, म्हणजे जशी आपण रेग्युलर पद्धतीने बाही जॉईंट करतो त्याच पद्धतीने जॉईंट करायचे आहे. पण जे नवीन बघतात त्यांच्यासाठी मी परत एकदा दाखवते आहे की सरळ फक्त आपल्याला खालच्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. नंतर बघा, मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारताना ही जी दाबटीप आहे ही आपली अस्तरची जी बाही आहे त्या अस्तरच्या बाहीवरून आली पाहिजे. आता व्यवस्थित बघा, हे जे आतमध्ये आपण टीप मारली होती त्याच्यावरती आपल्याला कापड घेऊन अशा प्रकारे आता आपल्याला पूर्ण बाही जी आहे ती शिवून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्लीज सपोर्ट करा. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बाही आहे ही शिवून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि आपण आता जी lace मी बाजूला काढली होती ना पिसाची, पूर्ण आपण जी टीप मारलेली असते ती त्याची काढून घेतलेली आहे. आणि ह्या लेसचे मी बरोबर मधोमध दुमडून दोन भाग करून घेणार आहे दोन्ही बाहींसाठी. आता परत ह्याला असे अर्धे फो दुमडून घेऊन थोडेसे मी खाली lace शिल्लक ठेवून खून करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला ती lace दुमडायची आहे तर व्यवस्थित आपले बरोबर मधोमध ती lace लागावी, एका ठिकाणाहून दुसऱ्या म्हणजे एकाच कडेला जाऊ नये. अशा प्रकारे एक बाजू जी आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे. आणि बघा, इथं जर आपण टीप मारताना जरा थोडे पुढे मागे केले तर आपली lace ही उसवत नाही. पूर्ण आपल्याला खालची बाजू जी आहे ती शिवून घ्यायची आहे. आणि शेवटच्या बाजूलाही बघा, मी व्यवस्थित व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्कीच समजेल की मी शेवटच्या बाजूलाही थोडीशी lace आतमध्ये फोल्ड करून घेतलेली आहे. तसेच आपल्याला वरच्या साईडला जाऊन आडवी परत पूर्ण टीप मारून घ्यायची आहे आणि इकडच्या कडेला आलेले आपले दुमडलेले जे कापड आहे त्या कापडापासून आपल्याला व्यवस्थित खाली टीप मारून घ्यायची आहे. मग अशा प्रकारे आपली जी lace आहे ती दोन्ही प्रकारे जॉईंट झालेली आहे. ही जी दुसरी lace आहे ही आपल्याला दुसऱ्या बाहीला लावायची आहे.